दुःखांना कवटाळून बसता आणि म्हणता, माझ्या आयुष्यात आनंद केव्हा येईल? दुःख हा प्रत्येकाच्या आयुष्याचा एक भाग आहे. कोणीही त्याला टाळू शकत नाही. परंतु काही लोक दुःख सहन करूनही पुढे जातात, तर काही जण त्याला कवटाळून बसतात. माझ्या आयुष्यात आनंद केव्हा येईल हा प्रश्न अनेकांना सतावत असतो. परंतु हा आनंद बाहेरून येणार नाही, तर तो आपल्याच मनातून उत्पन्न होतो. मानसशास्त्रात हे स्पष्टपणे सांगितले जाते की आपल्या विचारांवर आणि दृष्टिकोनावर आनंद अवलंबून असतो. दुःखाचे मानसशास्त्र. दुःख ही एक नैसर्गिक भावना आहे, परंतु जर ते मनात खोलवर रुतून बसले तर त्याचे मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतात. डॉक्टर मार्टिन सेलिगमन यांनी वर्ल्ड हेल्पलेसनेस या संकल्पनेद्वारे स्पष्ट केले आहे की सततच्या दुःखामुळे माणसाला असहाय्य वाटू लागते आणि तो परिस्थिती सुधारण्याचा प्रयत्नच करत नाही. दुःख कवटाळण्याची मानसिक कारणे. नंबर एक, भूतकाळातील घटना विसरण्यात अपयश. काही लोक जुन्या आठवणींमध्ये अडकून पडतात आणि त्यातून बाहेर पडत नाहीत. नंबर दोन, स्वतःला दोष देण्याची सवय. सतत स्वतःला जबाबदार धरल्याने मन अपराधीपणाने ग्रस्त होते. नंबर तीन, बदलाची भीती. काही लोक नवीन गोष्टी स्वीकारायला घाबरतात आणि जुन्याच आठवणींमध्ये रमून राहतात. नंबर चार, नकारात्मक विचारसरणी. माझ्या आयुष्यात काही चांगले घडणार नाही अशा विचारांमुळे ते दुःखातून बाहेर पडू शकत नाहीत. सुमेध हा तीस वर्षाचा तरुण होता. त्याच्या आयुष्यात अनेक अडचणी आल्या होत्या. एका अपघातात त्याचा जवळचा मित्र गमावला गेला. व्यवसाय अयशस्वी झाला आणि वैयक्तिक आयुष्य देखील विस्कटले. या सगळ्या गोष्टींनी तो प्रचंड नैराश्यात गेला आणि सतत स्वतःला दोष देऊ लागला. माझ्या आयुष्यात आनंदच नाही असं तो नेहमी म्हणत असे. परंतु एक दिवस एका तज्ज्ञ समुपदेशकाने त्याला समजावले की तो स्वतः दुःखाला कवटाळून बसला आहे. त्याने जर लहानशा सकारात्मक गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं तर तो यातून बाहेर पडू शकतो. हळूहळू त्याने स्वतःला बदलायला सुरुवात केली आणि आज तो खूप शांत आणि आनंदी जीवन जगतोय. आनंद कधी आणि कसा येतो? मानसशास्त्र सांगते की आनंद हा परिस्थितीवर अवलंबून नसतो, तर आपली मानसिकता आणि सवयी यावर अवलंबून असतो. आनंद निर्माण करण्यासाठी मानसशास्त्रीय उपाय. नंबर एक, स्वतःला माफ करा. जर भूतकाळातील चुका दुःख देत असतील तर स्वतःला माफ करणे शिकावे. नंबर दोन, वर्तमानात जगा. माइंडफुलनेस किंवा वर्तमान काळात जगण्याची कला आत्मसात करा. नंबर तीन, लहान आनंद शोधा. रोजच्या लहानशा गोष्टींमध्ये आनंद शोधण्याची सवय लावा. नंबर चार, आभार मानण्याची सवय लावा. वैज्ञानिक संशोधन सांगते की आभार मानल्याने मानसिक आरोग्य सुधारते. नंबर पाच, मानसिक सुसंवाद ठेवा. दुःखात एकटे पडण्यापेक्षा आपल्या भावना योग्य व्यक्तीशी शेअर करा.
वैज्ञानिक दृष्टिकोन. हॅपीनेस सेट पॉइंट सिद्धांत. मानसशास्त्रज्ञांच्या संशोधनानुसार दहा टक्के आनंद परिस्थितीवर, पन्नास टक्के अनुवंशिकतेवर आणि चाळीस टक्के आपल्या कृतींवर अवलंबून असतो. म्हणजेच आपण जर प्रयत्न केले तर आनंद निर्माण करू शकतो. माझ्या आयुष्यात आनंद केव्हा येईल या प्रश्नाचे उत्तर आपल्याच हातात आहे. दुःखांना कवटाळून बसण्यापेक्षा त्यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करणे महत्त्वाचे आहे. आपल्या मानसिकतेत बदल केल्यास, नवीन सकारात्मक सवयी अंगीकारल्यास आणि भूतकाळ सोडून वर्तमानात जगायला शिकलो तर आनंद आपल्याकडे येण्यास वेळ लागणार नाही. आयुष्य सुंदर आहे, फक्त आपण त्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याची गरज आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.